सेलू शहरातील पाथरी रस्त्यावर मंजिक जिनिंग परिसरात भरधाव दोन दुचाकीच्या समोरासमोर झालेल्या धडकेत एक जण जागीच ठार झाला तर अन्य एक जण गंभीर जखमी झाला आहे. जखमीस शहरातील खाजगी रुग्णालयात प्राथमिक उपचारानंतर पुढील उपचारार्थ छत्रपती संभाजीनगर येथे रेफर करण्यात आले आहे. ही घटना गुरुवार 16 जानेवारी रोजी दुपारी 12:30च्या सुमारास घडली. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे: शहरातील बंधन बँकेतील कर्मचारी कृष्णा रामेश्वर बचाटे, वय 27 वर्षे, राहणार पाटोदा, तालुका परतूर, हा आपल्या दुचाकी क्रमांक MH 20 BE 9649वरून बँकेचे कलेक्शन करण्यासाठी सेलूवरून पाथरी रस्त्याने जात होता. तर याच रस्त्याने मंजित गिनिंगमधील मजूर करणारा राजू दशरथे, वय 28 वर्षे, राहणार फुलेनगर, आपल्या दुचाकी क्रमांक MH 20 CA 5175ने सेलूकडे येत असताना गुरुवार 16 जानेवारी रोजी दुपारी 12:30 वाजता या भरधाव दोन्ही दुचाकीत समोरासमोर झालेल्या धडकेत कृष्णा रामेश्वर बचाटे याचे जागीच निधन झाले, तर राजू बाबासाहेब दशरथे गंभीर जखमी झाला. घटनेची माहिती कळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय चव्हाण, पोलीस हवालदार ज्ञानेश्वर जानगर, पोलीस हवालदार सुरेश पुलाते, पोलीस हवालदार KR Mulgir यांनी घटनास्थळी भेट देऊन जखमी उपचारार्थ तर मैतास सेलू उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले. पोलीस हवालदार सुरेश पुलाते यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दोन्ही दुचाकी चालकावर गुन्हा रजिस्टर नंबर 26/2024, कलम 106 1 2, 81, 125 अ, 125 ब, भारतीय न्याय संहिता अन्वये 16 जानेवारी सायंकाळी 7 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार शेख उस्मान पुढील तपास करत आहे. दरम्यान मयत कृष्णा बचाटे यांच्या पश्चात आई, वडील, एक भाऊ असा परिवार आहे.